आज उकडूया उन्हाळ्यात पिकवलेल्या भुईमुगाच्या शेंगा, उपटलेल्या शेंगा, गावठी शेंगा, जाड मीठ, हळद पावडर.
आज पिकूया उन्हाळ्यात पिकवलेल्या शेंगा, उपटलेल्या शेंगा.
जरा या शेंगा तोडा.
तोडतो बाई, तोडतो शेंगा.
बघा बाळांनो, शेतातल्या उपटलेल्या शेंगा आहेत, तोडतोय आम्ही. अशा तोडायच्या, वर्षभर घरात बी खायला होत्यात आणि शिजून बी खाऊ शकतो. पावसामध्ये लय भारी लागत्यात शिजवलेल्या शेंगा. शेतकरी ताजाच माल खातो कधी बी.
या आपण पिकवलेल्या शेंगा आहेत ती आपल्या शेतातल्या. चल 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 चल, ए कॅमेरा भिजल, पाऊस लय आलाय.
हे आलं सुक्क फडफडीत सरपण.
हे आलं बघूला आपलं स्वच्छ पाण्याने धुतलेल्या शेंगा. चूल पेटली, ठेवते बघुल या शेंगा.
आता वतूया भाजा भाजा पाणी.
बादा बादा
आता टाकूया हळद पावडर. जाळं मीठ आहे, टाकतो मी.
टाका. आता हळद मीठ चांगलं पाण्यात हलवून घेऊ.
पाण्यात मिक्स करतो.
लिंबाचं लाकूड घेऊ आपण हलवायला. हळद मीठ चांगलं हलवून निघन.
बरं का बाळांनो, पावसाळ्यात शेतातल्या शेंगा उकडून फार छान लागतात खायला.
आता ठेवू झाकण शिजायसाठी. शेंगा खायला लय भारी लागतात.
शूटिंग करता करता खाऊया शेंगा. हे वन
झाल्या शेंगा तयार, आता उचलूया. हे आलं बघुल, आता काढते झाकण.
अरे बापरे.
बघा बाळांनो, हळद मिठामध्ये काही शेंगा तयार झाल्या आपल्या, त्या दिसायला किती सुंदर आहेत बघा.
आता घेऊ खायला.
छान शिजल्यात का?
हा, मस्त शिजल्यात.
अरे वा वा वा.
चला आता खाऊया.
चला आता खाऊया.
मस्तपैकी शेंगा शिजल्यात रे बाबा.
बघू बघू, मी खातो आता.
शेंगा मस्त पूर्णवाणी शिजल्यात, एकदम भारी.
हां, छान छान, अगदी अगदी सुंदर लागतात बरं का.
पावसाळ्यामध्ये खायचा आनंद वेगळाच.
वेगळाच असतो बाबा. फार सुंदर शिजलं बरं का शेंगा, फर्स्ट क्लास अगदी लागतात बी फार रुचकर.
आवडत शेंगा?
मला खूप आवडत.
मला तर खूप आवडते शेंगा. जात नाहीच येत म्हणा, पण शेंगा इतक्या भारी शिजत ना का अगदी पद्धतशीर अगदी चावता येतात.
हे आमचं शेतकऱ्यांचं खाणं आहे. शेतकरी माणसं आम्ही.
अहो, म्हणतात ना, शेंगदाणा हे गरिबाचे बदाम आहे. हो, तो खरोखर बदामच आहे. फार सुंदर लागतात.
हे घे बाळा, तू बी खा आता गरमागरम.
अरे वा.
हे घे बाळा.
अरे वा.
उकडलेल्या शेंगा.
गरमागरम शेंगा दिले.
खाऊन बघ, त्याची टेस्ट वेगळीच आहे.
हो का?
चुलीवर शिजवल्यात.
अरे वा, ओहो.
असे दाणं पार यांनी याच्यावर लागतात.
खाते शेंगा.
आता आजीने मस्त शेंगा दिले माझ्या, खाऊया. एकदम सॉफ्ट आहे रे.
हा, लय सुंदर आहे.